नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपण आपल्या विषयाला सुरुवात करणारच आहोत. आपण आता गायत्री काय जेवण बनवते काय नाही ते गायत्रीला विचारूया. काय जेवण बनवते गायत्री?
खिचडी बनवते.
खिचडी बनवते. आणि तू हे डब्बे वगैरे का वॉश करते?
ते राशन भरायला.
राशन भरायला? मला वाटलं दिवाळीची साफसफाई करते म्हटलं.
राशन भरते ना.
<laughs> हे बघा मित्रांनो, हे डब्बे वगैरे ते साफ करते ती. ते स्टीलचे डब्बे वगैरे काही घेतले नाही मित्रांनो, हे प्लॅस्टिकचे डब्बे. आता 3 वर्ष संसाराचं झालेत, थोडं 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 सगळ्या गोष्टी आणतोय. चला जाऊ द्या त्या संसाराबद्दल काय, आता संसार लागू आहे तर करायला लागेल, विषयच नाही संसाराबद्दल. सगळं सामान आज नाही तर उद्या येऊनच जाईल मित्रांनो. चल बाकीच्या गोष्टी ठीक आहेत, काहीतरी आपण भांडी बिंडी नंतर घेऊया. काय बनवते?
नाही, आताच पाहिजे.
नाही, आत्ताच पाहिजे. <laughs> ते बघा ती रडायला लागली ती.
पाहिजे.
ठीक आहे ना, जेव्हा जास्त पैसे येतील तेव्हा घेऊया आपण भांडे बिंडे सगळे घेऊया.
नाही, मला आताच पाहिजे.
<laughs> ठीक आहे, काय फक्त खिचडी बनवतेस ना?
मी ना, हा, खिचडी आणि अंड्याचा आमलेट वगैरे.
अच्छा, चला मित्रांनो, आपल्याला जरा पुणे शहराबद्दल बोलायचं आहे. म्हणजे आधीच पुणे शहर आणि आताच्या पुणे शहरामध्ये किती फरक आहे मित्रांनो, त्याच्याबद्दलच बोलायचं आहे मित्रांनो. तुम्हाला तर पुणे शहराचा म्हणजे पुणे शहराचा इतिहास वगैरे सगळं माहितीच आहे मित्रांनो. आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासूनच म्हणजे या शहराला एक ओळख निर्माण झाली आहे मित्रांनो. या शहराचा इतिहास तुम्हाला माहितीच आहे. आज पुणे शहर महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी म्हणून पण ओळखले जाते मित्रांनो, बरोबर की नाही? परत त्याच्यामध्ये आपले शैक्षणिक संस्था, IT पार्कमुळे पण प्रसिद्ध आहेत. म्हणजे तो इतिहास सर्वांनाच माहिती आहे मित्रांनो. आज म्हणजे पुणे शहराचा इतिहास मराठा साम्राज्यात एक प्रशासकीय केंद्र म्हणून सुरू झाला होता मित्रांनो. आज तो शिक्षण, तंत्रज्ञान आणि म्हणजे सांस्कृतिक एक केंद्र बनलेलं आहे मित्रांनो. तर मला फक्त हेच म्हणायचं आहे की आज आपल्याला वाटतं आहे की आज म्हणजे खूप मोठे तिथं शिक्षण संस्था आहेत, परत आपले मोठमोठे IT park आहेत, म्हणजे एक शिक्षणाचं एक माहेर घर म्हणूनच आज पुण्याला ओळख आहे मित्रांनो. पण आज आपल्याला असं वाटतं आहे आज शिक्षणाचं माहेरघर म्हणून अजिबात ओळखलं जात नाही. कारण की आज मी न्यूजमध्ये वगैरे बघतोय मित्रांनो, आज म्हणजे गुंडागर्दी एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढले नाही तिथं, प्रमाणच्या बाहेर मोठ्या प्रमाणात वाढले मित्रांनो. आधी बघा MPSCचे क्लासेस वगैरे करण्यासाठी मुली पण तिथं जायचेत, मुलं पण तिथं जायचेत आहेत. आत्ता पण MPSCचे क्लासेस वगैरे जॉबला वगैरे बरेच जण आहेत. एक आपलं मुंबईसारखी सिटी बनलेली आहे पुणे सिटी पण, पण गुंडगर्दीचं एवढं मोठं प्रमाण वाढलं आहे ना मित्रांनो, प्रमाणच्या बाहेर. म्हणजे डेली मी न्यूजला बघतो ना, तिथलंच बघतो ते तरुण तरुण पोरं कुठे तलवारी घेऊन फिरतायत, कुठे मारझोड करतायत, कारण नसताना पण कुठे हॉटेल फोडतायत, कोणाची दुकानं फोडतायत. म्हणजे हे बघून खूप वाईट वाटतं मित्रांनो. अरे आज आपण जे शिक्षणाच्या माहेरघरमध्ये आज आपण पुण्याला राहत आहेत आणि तिथं आज सध्या अशी परिस्थिती आहे. आज पोलीस प्रशासन म्हणजे पोलिसांचा काही धाकच राहिला नाही आहे तिथं पुण्यामध्ये, अजिबात पोलिसांचा काही धाक राहिला नाही आहे तिथं. जर मोठ्या प्रमाणात जर कुठल्या गुंडागर्दी जर जास्त प्रमाणात होत असेल ना, तर जमिनीच्या वादातून होते मित्रांनो.
जमिनी म्हणजे आता तिथं जर बाहेरचे व्यक्ती कोण जमिनी वगैरे घेत असतील ना, तिथले व्यक्ती, तिथले लोक, जे लोकल पुण्यामध्येच राहणार आहेत, ते म्हणजे त्यांना नाहीच म्हणतात डायरेक्ट, इथं पुण्यामध्ये जमीन वगैरे अजिबात वगैरे घ्यायची नाही. ती पण चांगली गोष्ट आहे, कारण की आपली जमीन आहे तर आपणच ठेवायला पाहिजे, ती बाहेरच्या लोकांना अजिबात विकायला नको ती. त्यांचं पण बरोबर आहे. पण गुंडागर्दीचं प्रमाण म्हणजे एवढं मोठ्या प्रमाणात वाढलं आहे ना, आज मुली म्हणजे आज UP बिहारसारखी परिस्थिती वाटते मला कधी कधी. तिथं रात्रीच्या टायमाला पण फिरू शकत नाही आपण पुण्यासारख्या सिटीमध्ये. म्हणजे विचार करा तुम्ही, कधी कधी मुलींवरती अत्याचार वगैरे होताना ते न्यूज बघतोय मी, कुठे ते पोरं ते तलवारी घेऊन फिरतायत, कुठे मारझोड करतायत, कुठे मर्डर मोठ्या प्रमाणात होत आहे तिथं. मर्डर म्हणजे एकदम क्षुल्लकच कारण झालं आहे मित्रांनो आज पुण्यामध्ये. म्हणजे कुठे पण क्षुल्लक कारणावर ना डायरेक्ट कुठे बंदूक काढतात, कुठे तलवारी काढतात. म्हणजे माणसाला तिथं काहीच किंमत राहिली नाही डायरेक्ट. मला आता असं वाटायला लागलं मित्रांनो, जे आज 5-10 वर्षापूर्वीचं जे पुणे होतं ना, ज्याला आवड होतं आज म्हणजे आज पुण्याला जाऊया बाबा, मुंबईपेक्षा आज पुण्याला खूप महत्त्व होतं मित्रांनो त्या टायमाला. पण आता खरोखर आज म्हणजे भीती वाटायला लागली तिथं. आज आईवडीलसुद्धा विचार करतात की मुलींना पुण्याला शिक्षणासाठी पाठवायचं का नाही पाठवायचं. अरे आज ते शिक्षणाचं माहेरघर म्हणून ओळखलं जातं आहे, पण या काही लोकांमुळे ते आज बदनाम होत आहे पुणे म्हणजे. आज म्हणजे पोलिसांची थोडी भीती तर निर्माण व्हायला पाहिजे तिथं, हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे पहिल्यासारखं पुणे अजिबात राहिलं नाही मित्रांनो. जे भीती नावाचा काय प्रकार आहे ना, ते अजिबात नाही पुण्यामध्ये. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ जास्त आपल्याला काही मोठा वगैरे बनवायचा नाही आहे. आपल्याला फक्त मी एक दोन न्यूज वगैरे बघितले, त्याच्याबद्दलच मला बोलायचं होतं. तर पुण्याबद्दल म्हणजे हीच जे मला ज्या गोष्टी माहीत होतात त्या फक्त सांगायचा मी प्रयत्न केला आहे मित्रांनो. अशा म्हणजे बऱ्याच घटना घडत असतात पुण्यामध्येच नाही, मुंबईमध्ये पण तीच परिस्थिती आहे. कोणी लक्ष द्यायला म्हणजे लक्ष द्यायलाच बघत नाही मित्रांनो. आता जे मुलींवरती अत्याचार वगैरे होत आहेत ना, त्याबद्दल चला मी सविस्तर व्हिडिओ बनवणारच आहे. मला फक्त आपला पुण्याचा एक व्हिडिओ बनवायचा आता. आता 2-3 न्यूज बघितला, त्याच्याबद्दल मी व्हिडिओ बनवणार होतो मित्रांनो. चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.